नमस्कार मित्रांनो, AdvanceMPSC आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. बघा, आपण वैधानिक संस्था ही सिरीज बघत आहोत आणि या सिरीजचं आपण या अगोदर एक इंट्रोडक्टरी सेशन बघितलेलं आहे. त्यामध्ये आपण बघितलं की वैधानिक संस्था ह्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून कशा महत्त्वाच्या आहेत, यावर दरवर्षी किती प्रश्न विचारले जातात, कोणकोणत्या वैधानिक संस्था आपल्या सिलेबसमध्ये दिलेल्या आहेत आणि या सिरीजच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या वैधानिक संस्था कव्हर करणार आहे. तर याबद्दलची सर्व डिटेल माहिती आपण त्या इंट्रोडक्टरी सेशनमध्ये बघितलेली आहे. तुम्ही जर ते बघितलेलं नसेल तर हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर ते तुम्ही बघू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, ते सेशन बघितल्यानंतर तुम्हाला एक वैधानिक संस्थेबद्दल बेसिक आयडिया येईल. तर बघा, आज या वैधानिक संस्थेचा आपला आज पहिला भाग आहे. यामध्ये आपण राष्ट्रीय मानवाधिकार आयोग हा परीक्षा दृष्टिकोनातून बघणार आहे. बघा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग हा महत्त्वाचा आहे आणि एका वेगळ्या प्रकारे म्हणजे आपण शॉर्ट नोट्सच्या स्वरूपात हा आयोग बघणार आहे, ज्या शॉर्ट नोट्स आपल्याला परीक्षेच्या आधी खूप महत्त्वाच्या असतात. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्णतः शॉर्ट नोट्स काढून दिलेल्या आहेत, कोणत्याही शॉर्ट नोट्स काढण्याची गरज नाही. बघा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, manav adhikar ayog जे आहेत हे परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचे कसे आहेत की GS paper 2 मध्ये सुद्धा यावर प्रश्न आलेले आहेत. GS paper 2 polity आणि GS paper 3 HRHRD म्हणजे राज्यसेवेमध्ये दोन पेपरमध्ये एकाच आयोगावर प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. PSI मुख्य परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर कोणत्याही पूर्व परीक्षेमध्ये यावर प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे हा आयोग खूप महत्त्वाचा आहे. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण या आयोगाची स्थापना बघणार आहे, आयोगाला वैधानिक दर्जा कोणत्या कायद्यामुळे मिळालेला आहे, वैधानिक संस्था आहे तर रचना आयोगाची काय आहे, ठीक आहे, ज्यावर खूप जास्त प्रश्न आलेले आहेत ती रचना आपण डिटेलमध्ये बघणार आहे. आयोगाचे कार्य, आयोगाचे अधिकार आणि आयोगाचे कोणकोणते अध्यक्ष आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत ज्यावर प्रश्न विचारले जातात. तर या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. सोबतच हा जो मानव अधिकार संरक्षण अधिनियम आहे यामध्ये दोन दुरुस्त्या झालेल्या आहेत आतापर्यंत. एक म्हणजे 2006ची दुरुस्ती आणि मागच्या वर्षी म्हणजे हा करंटचाच इश्यू आहे, मागच्या वर्षी 2019ची दुरुस्ती जी खूप महत्त्वाची आहे, ज्यावर 100% येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न येणार आहेत. बघा, 2006ची दुरुस्ती जेव्हा झाली होती तर त्या दुरुस्तीवर आतासुद्धा प्रश्न येतात, बऱ्याचदा आयोगाने त्यावर प्रश्न विचारले आहेत. आणि 19ची दुरुस्ती तर खूप महत्त्वाची आहे, म्हणजे यावर 100% तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. आता ती दुरुस्ती काय आहे आपण बघूया.
आणि सोबत या व्हिडिओच्या शेवटी आपण आयोगाने विचारलेले प्रश्नसुद्धा घेतलेले आहेत की कोणकोणते प्रश्न आतापर्यंत आयोगाने यावर विचारलेले आहेत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ येणाऱ्या काळात ज्या काही परीक्षा आहेत त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. वन स्टॉप सोल्युशन हा व्हिडिओ आहे. बघा आता राष्ट्रीय मानवाधिकार आयोग याची संपूर्ण रचना आपण एकाच पेजवर घेतली. तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग ही वैधानिक संस्था आहे. वैधानिक संस्था म्हणजे अशी संस्था जी कायदा पारित करून स्थापन केली आहे. म्हणजे वैधानिक संस्था आहे तर तिची तरतूद कोणत्या कायद्यात आहे हे महत्त्वाचं आहे. मूळ कायदा कधीही लक्षात ठेवायचा. याचा मूळ कायदा आहे 1993चा मानवी अधिकार संरक्षण अधिनियम किंवा मानवी अधिकार संरक्षण कायदा 1993. ठीक आहे. तर या कायद्याने याची स्थापना झालेली आहे या संस्थेची. कधी? 12 ऑक्टोबर 1993 या दिवशी. 12 ऑक्टोबर 1993ला स्थापना आहे 1993च्या कायद्याने. या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे मुख्यालय कुठे आहे तर दिल्ली येथे आहे. ठीक आहे. ब्रीदवाक्यसुद्धा लक्षात ठेवा कारण ऑफिशियल साईटवर दिलेला आहे. हा बघा आयोगाचा ऑफिशियल लोगो, त्याखालीच त्याचं ब्रीदवाक्य दिलेलं आहे. त्यामुळे सर्वे भवंतु सुखिनः हे त्याचं ब्रीदवाक्य म्हणजे मोटो आहे. त्यानंतर आयोगाची रचना खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. यामध्ये लक्षात ठेवा, एक अध्यक्ष, पूर्णकालीन सदस्य 5 असतात. आता यामध्ये बदल झालेले आहेत, त्या बदलानुसारच आपण पाहत आहोत. तर 2019मध्ये जे बदल झाले कायद्यामध्ये त्यानुसारच आपला हा आजचा व्हिडिओ आहे. मानद सदस्य किंवा पदसिद्ध सदस्य ज्याला आपण म्हणतो ते 7 असतात. तर ही रचना लक्षात ठेवा. आता या अध्यक्ष तसेच सदस्यांची नियुक्ती कोण करतो तर राष्ट्रपती. नियुक्ती कोण करतो तर राष्ट्रपती, पण निवड समितीच्या शिफारशीनुसार ते करतात. तर या निवड समितीमध्ये कोणते सदस्य असतात आणि कोणते सदस्य नसतात यावर भरपूर प्रश्न आलेले आहेत. तर पहिल्यांदा तर ही निवड समिती 6 सदस्यांची असते, हा झाला एक पहिला पॉईंट. तर हे 6 सदस्य कोणते? पंतप्रधान त्या समितीचे अध्यक्ष असतात, केंद्रीय गृहमंत्री त्यामध्ये असतात, लोकसभा अध्यक्ष, लोकसभेतील विरोधी पक्षनेते त्यामध्ये असतात, राज्यसभेतील उपसभापती. हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे की या समितीमध्ये राज्यसभेचे सभापती नसतात, ठीक आहे, राज्यसभेचे उपसभापती असतात आणि यावरच प्रश्न येतात. तसेच राज्यसभेतील विरोधी पक्षनेते सुद्धा असतात. तर लक्षात ठेवा, केंद्रीय गृहमंत्री राज्यसभेचे उपसभापती असतात, लोकसभेतील अध्यक्ष, लोकसभेतील विरोधी पक्षनेते, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते. तर हे 6 व्यक्ती या समितीमध्ये असतात. त्यानंतर कार्यकाळ जो बदललेला आहे, आता 3 वर्ष आणि वयाची 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत जे आधी घडेल ते यानुसार सदस्य तसेच अध्यक्षांचा कार्यकाळ असतो. त्यानंतर अध्यक्ष तसेच सदस्य पुनर्नियुक्तीस पात्र असतात.
ठीक आहे. अध्यक्ष तसेच सदस्य पुनर्नियुक्तीस काय असतात आता? दोघंही जण पात्र असतात. अध्यक्ष तसेच सदस्य आपला राजीनामा कधीही राष्ट्रपतीकडे सोपवू शकतात आणि राष्ट्रपतीच अध्यक्ष तसेच सदस्यांना पदावरून दूर करतो. ते पदावरून दूर करण्याची पद्धत आहे ती आपण पाहणार आहे समोर. तर सेवा शर्ती बघा, वेतन भत्ते आणि सेवा शर्ती केंद्र सरकार ठरवते. तर त्यांचे वेतन भत्ते सेवा शर्ती कोणाला अधिकार आहे? तर केंद्र सरकारला आहे. तो आपला हा आयोग आपला अहवाल वार्षिक किंवा आवश्यकता वाटेल तेव्हा आपला अहवाल केंद्र सरकारला सादर करतात आणि केंद्र सरकार तो अहवाल संसदेमध्ये मांडतात आणि आयोगाने ज्या काही शिफारशी केलेल्या असतील त्या शिफारशी केंद्र सरकार काय करते, ॲक्सेप्ट करते, म्हणजे केंद्र सरकार विचारात घेते. परंतु त्यांच्या शिफारशी, आयोगाच्या शिफारशी स्वीकार करणे हे केंद्र सरकारवर बंधनकारक नसते, सल्लागार स्वरूपाचे असतात. पण शिफारशी का स्वीकारल्या नाहीत हे मात्र सरकारला काय करावं लागते, स्पष्ट करावे लागते. तर हा पॉईंट आहे. आता रचना, यावर खूप जास्त प्रश्न आलेले आहेत. रचना बघा, अध्यक्ष, आता अध्यक्ष कोण होऊ शकतो? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचा सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे माजी, म्हणजे निवृत्तच पाहिजेत. एक तर ते सरन्यायाधीश असू शकतात सर्वोच्च न्यायालयाचे किंवा सर्वोच्च न्यायालयाचे ते इतर न्यायाधीश असू शकतात. पूर्णकालीन सदस्य, आता पूर्णकालीन सदस्य किती झालेले आहेत? 5. आता या 5चं विभाजन कसं आहे बघा. एक जो सदस्य असतो तो सर्वोच्च न्यायालयाचे कार्यरत किंवा माजी न्यायाधीश असतात. एक सदस्य हा उच्च न्यायालयाचे कार्यरत किंवा माजी न्यायाधीश असतात आणि 3 मानव अधिकार क्षेत्रात ज्ञान किंवा अनुभव असलेले तज्ज्ञ व्यक्ती असतात. म्हणजे तज्ज्ञ व्यक्ती 3 झालेले आहेत आणि या 3 तज्ज्ञ व्यक्तीपैकी एक महिला असणे बंधनकारक आहे. त्यानंतर मानद किंवा पदसिद्ध सदस्य हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता यांची संख्या किती झालेली आहे? 7 झालेली आहे. तर खालील आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते ॲटोमॅटिकली मानव अधिकार आयोग जो आहे, नॅशनल ह्युमन राईट कमिशन, याचे पदसिद्ध किंवा मानद सदस्य ते असतात. जसं की राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, राष्ट्रीय महिला आयोग. तर हे 4 आधीपासून होते. ठीक आहे. आता 2019च्या दुरुस्तीनुसार हे 3 आणखी ॲड केलेले आहेत. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष बघा, कारण आता राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग बघा ही आता घटनात्मक संस्था झालेली आहे, घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे बघा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला नॅशनल कमिशन फॉर बॅकवर्ड क्लासेसला कोणत्या घटना दुरुस्तीनुसार घटनात्मक दर्जा मिळालेला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे किंवा माहीत नसेल तर तुम्ही माहीत करून घ्या. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग याचे अध्यक्ष अपंग व्यक्तींसाठीचे मुख्य आयुक्त. तर या आयोगाचे अध्यक्ष जे असतात हे काय असतात? मानवाधिकार आयोगाचे मानद किंवा पदसिद्ध सदस्य असतात. त्यानंतर बघा, आता अध्यक्ष व सदस्यांना पदावरून दूर करणे हे पण महत्त्वाचं आहे. त्या कायद्यामध्ये दिलेली आहे ही पद्धत, पदावरून दूर कसं करायचं मानवी हक्क संरक्षण अधिनियम 1993मध्ये. सर्वात महत्त्वाचं, पदावरून दूर कोण करतो? तर राष्ट्रपती करतो. अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतीला आहे पदावरून दूर करण्याचा. पण कारणे काय आहेत पदावरून दूर करण्याची? कारणे काय आहेत? तर गैरवर्तन आणि कार्यक्षमता नाही, अकार्यक्षमता. गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता या कारणावरून त्यांना पदावरून दूर करता येते. मात्र त्यांना पदावधीची बघा हमी दिलेली आहे, त्यांना डायरेक्टली पदावरून दूर करता येत नाही, त्याला एक पद्धत आहे. तर हा जो विषय आहे हा विषय सर्वोच्च न्यायालयाकडे अगोदर राष्ट्रपतींना संदर्भित करावा लागतो, पाठवावा लागतो. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये चौकशी चालते. चौकशी अंती जर आरोप सिद्ध झाला तर मग राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या सल्ल्याने पदावरून दूर करतात अध्यक्ष तसेच सदस्यांना. तसेच राष्ट्रपती अध्यक्ष तसेच सदस्यांना बडतर्फ करू शकतात. का? कारण तो व्यक्ती जर दिवाळखोर असेल तर, किंवा या व्यतिरिक्त तो आणखी एखादी पगारी नोकरी करत असेल तर, तो मानसिकदृष्ट्या असक्षम असेल तर, ठीक आहे, तो सक्षम न्यायालयाच्या मते मानसिक व शारीरिकदृष्ट्या स्वस्थ नसेल तर, किंवा त्याचं एखादं दोष सिद्धत्व झालं असेल, दोष सिद्ध झाला असेल किंवा त्याला कारावासाची शिक्षा जर झाली असेल तर राष्ट्रपती अध्यक्ष तसेच सदस्यांना बडतर्फ करू शकतात. त्यानंतर बघा आयोगाची कार्ये. आता बघा आयोगाची कार्ये काय असतील? मानव अधिकाराच्या क्षेत्रासंबंधी सर्व काही कार्य आयोगाची आहेत, व्यापक कार्य आहेत. स्वप्रेरणेने किंवा पीडित व्यक्तीने तक्रार केल्यास किंवा तिच्या वतीने इतर कोणीही तक्रार केल्यास चौकशी करणे, मानवी अधिकाराच्या उल्लंघनाशी संबंधित चालू खटल्यात किंवा प्रलंबित खटल्यात न्यायालयाच्या अनुमतीने हस्तक्षेप करणे. तर कोणत्याही खटल्यात किंवा प्रलंबित खटल्यात ते न्यायालयाची अनुमती घेऊन हस्तक्षेप करू शकतात जर तो खटला मानवाधिकारासंबंधी असेल तर. मानवाधिकारांवरील करार व इतर आंतरराष्ट्रीय साधनांचा अभ्यास करणे व त्यांच्या अंमलबजावणीसाठी शिफारस करणे. तर जे काही आंतरराष्ट्रीय करार असतात त्याचा अभ्यास करणे, अंमलबजावणीसाठी शिफारस करणे, मानवाधिकार क्षेत्रात संशोधन हाती घेणे व त्याचे प्रवर्तन करणे, या क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या काही गैरसरकारी संघटना आहेत NGO, तर त्या NGOना काय करणे, त्यांना प्रोत्साहन देणे, ते जे काम करत आहे मानवाधिकार क्षेत्रात तर त्यांना प्रोत्साहन देणे, तर हे कार्य आयोगाचे आहे. त्यानंतर आयोगाचे अधिकार कोणते आहेत? तर आपल्या प्रक्रियांचे नियमन करण्याचे अधिकार आयोगाला आहेत. ठीक आहे. दिवाणी न्यायालयाचे अधिकारसुद्धा आयोगाला आहे. बघा, दिवाणी न्यायालयाचे अधिकार आयोगाला असल्यामुळे कोणत्याही व्यक्तीला उपस्थित राहणे व त्याची शपथेवर त्याची तपासणी करण्याचे अधिकारसुद्धा आयोगाला आहेत. एखाद्या व्यक्तीचे प्रतिज्ञापत्राद्वारे साक्ष घेण्याचे अधिकार आहेत. कोणतीही कागदपत्रे शोधणे व सादर करण्यासाठी आदेश देण्याचे अधिकार आयोगाला आहे. त्यानंतर कोणत्याही न्यायालयातून किंवा कार्यालयातून सार्वजनिक नोंदणीची कागदपत्रे मागवण्याचे अधिकारसुद्धा आयोगाला आहेत. तर हे मुख्यतः अधिकार आयोगाला आहेत. त्यानंतर बघा, इतर माहिती एक दोन पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे ज्यावर प्रश्न आलेले आहेत किंवा येऊ शकतात. तर मानव अधिकार म्हणजे आयोगाकडे जर तुम्हाला तक्रार करायची असेल तर तक्रार करण्यासाठी ती इंग्रजीमध्ये करू शकतो, हिंदीमध्ये करू शकतो किंवा 8व्या परिशिष्टात नमूद केलेल्या कोणत्याही भाषेत करता येते. 8व्या परिशिष्टामध्ये ज्या भाषा आहेत 22, तर त्या 22 भाषेमध्ये तक्रार करता येऊ शकते. तक्रार स्वीकारण्यासाठी आयोगाचा ईमेल आहे, फोन आहे, फॅक्स आहे किंवा आयोगाचा मोबाईल नंबरसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारे तक्रार नोंदवता येते. आयोगाकडे स्वतःचे तपास कर्मचारीसुद्धा आहेत, स्वतःचे तपास कर्मचारी आहेत. आयोगाकडे सशस्त्र सेना विरोधातही तक्रार सादर करता येते, हे लक्षात ठेवा. सशस्त्र सेना विरोधातही तक्रार सादर करता येते त्या ठिकाणी जर मानवाधिकाराचे उल्लंघन झाले असेल तर. तसेच दहशतवाद विरोधी कायद्याविरुद्ध सुद्धा तक्रार आयोगाकडे करता येते. तर हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. आता बघा, मी म्हटलं होतं की 2006ची जी दुरुस्ती आहे त्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. तर प्रश्न नेमके कोणत्या मुद्द्यांवर आलेले आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्हाला हे एवढेच 5 किमान लक्षात ठेवायचे आहेत की जी 6ची दुरुस्ती आहे त्यानुसार काय बदल केला होता 93च्या कायद्यामध्ये. पहिला बदल बघा, राज्य मानवी हक्क आयोगाची सदस्य संख्या 5 वरून 3 करण्यात आली होती. तर अगोदर जे काही राज्य मानवी हक्क आयोग आहे त्यांची सदस्य संख्या किती होती? 5. तर ती किती केली होती? 3 केली होती. राज्य सरकारला न कळवता तुरुंगाला भेटी देण्याचा अधिकार कोणाला दिला होता? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाला देण्यात होता. म्हणजे राज्य सरकारची परवानगी न घेता, काही परवानगी घेण्याची गरज नाही, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग काय करू शकते? डायरेक्टली कोणत्याही राज्याच्या तुरुंगाला भेट देऊ शकते. ही दुरुस्ती 2006ची आहे.
राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाकडे आलेल्या तक्रारी राज्य मानवी हक्क आयोगाकडे हस्तांतरित करण्याची तरतूद केली. तर एखादी तक्रार राष्ट्रीय मानव हक्क आयोग काय करू शकतो, तो राज्य मानव हक्क आयोगाकडे हस्तांतरित करू शकतो. ठीक आहे. तर 2006ची दुरुस्ती. त्यानंतर NCSC आणि NCST, National Commission for Scheduled Caste and Scheduled Tribes, अनुसूचित जाती आयोग आणि अनुसूचित जमाती आयोग या आयोगाचे जे अध्यक्ष आहेत यांना राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे पदसिद्ध सदस्य करण्याची तरतूद सुद्धा 2006च्या दुरुस्तीने करण्यात आली होती. चौकशी चालू असताना सुद्धा मानवी हक्क आयोगाला नुकसान भरपाई करण्याची शिफारस करण्याचा अधिकार देण्यात आला. तर ह्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत, यावर प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा जो आपल्यासाठी पॉईंट आहे की नेमका 2019च्या दुरुस्तीने मानवी हक्क आयोगामध्ये काय बदल झाला, तर हे महत्त्वाचं आहे. तर आता आपल्याला हा जो बदल आहे हा बदल बघत असताना 1993चा जो मूळ कायदा आहे त्यामध्ये अगोदर काय तरतुदी होत्या आणि त्या बदलून आता काय झालेले आहेत हे दोन्ही आपल्याला पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत, कारण दोघांवर प्रश्न येऊ शकतो. प्रश्न आता यावर येईल, पण हे सुद्धा तुम्हाला माहीत असू द्या. बघा आता अध्यक्ष कोण होऊ शकत होतं आधी, तर अगोदर 93च्या जो मूळ कायदा होता त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश, तर अध्यक्ष हा सर्वोच्च न्यायालयाचा माजी किंवा निवृत्त पण कोण सरन्यायाधीशच होऊ शकत होता, सरन्यायाधीश. या ठिकाणी बघा सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश. आता जे काही इतर न्यायाधीश असतात ते सुद्धा अध्यक्ष होऊ शकतात. सदस्य संख्या बघा, मानव अधिकाराचे ज्ञान असलेल्या 2 व्यक्तींची सदस्य म्हणून निवडणूक करता येईल. तर मानव अधिकाराचे ज्ञान असलेले तज्ज्ञ व्यक्ती ज्याला आपण म्हणतो ते किती होते, 2. आता किती झालेले आहेत, मानव अधिकाराचे ज्ञान असलेल्या 3 व्यक्तींची म्हणून नेमणूक करता येईल. तर तज्ज्ञ व्यक्ती आता 3 झालेले आहेत आणि त्या 3 व्यक्तींपैकी 3 पैकी एक महिला असणे बंधनकारक राहील, तर एक महिला असावी. पदसिद्ध सदस्य जे आपण पाहिलेलं आहे, पदसिद्ध किंवा मानद सदस्य, तर या अगोदर मूळ कायद्यामध्ये हे जे म्हणजे 4 आयोगाचे अध्यक्ष आहेत हे पदसिद्ध सदस्य होते. अनुसूचित जाती आयोग, अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, राष्ट्रीय महिला आयोग, ठीक आहे. तर हे 4 होते.
आता यामध्ये 3 ॲड केले, आता झालेले आहेत किती? 7, लक्षात ठेवा. तर हे 3 बघा, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष, ठीक आहे, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष आणि अपंग व्यक्तींसाठीचे मुख्य आयुक्त. तर या तिघांना आता 19च्या दुरुस्तीने ॲड केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. तर आता एवढे हे 7, 4 + 3 7 आयोगाचे अध्यक्ष पदसिद्ध सदस्य असतील मानवाधिकार आयोगाचे. कार्यकाळ पण बदललेला आहे. अगोदर काय होता, 5 वर्ष किंवा वयाची 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत, यापैकी जे आधी घडेल त्यानुसार. तर 5 वर्ष आणि 70 वर्ष जास्तीत जास्त वय. आता किती केलं, 3 वर्ष आणि जास्तीत जास्त म्हणजे 70 वर्ष हे तसंच ठेवलं, पण हे 5 वरून काय केलेलं आहे, 3 असा कमी केलेला आहे कार्यकाळ. आता काय आहे, 3 वर्ष किंवा वयाची 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत यापैकी जे आधी घडेल त्यानुसार असेल. पुनर्नियुक्ती बघा, हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. पुनर्नियुक्तीबद्दल समजून घ्या. अगोदर काय होतं की अध्यक्ष हे पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतील, म्हणजे जो अध्यक्ष होता त्यांची पुनर्नियुक्ती करता येत नव्हती आणि जे सदस्य होते, सदस्य आणखी 5 वर्षांच्या कार्यकाळासाठी वयाची 70 वर्षे पूर्ण होईपर्यंत पात्र असतील. तर सदस्य आणखी 5 वर्षासाठी पुनर्नियुक्त केले जात होते. आता काय झालेलं आहे, अध्यक्ष पुन्हा पुनर्नियुक्तीसाठी पात्र असतील. आता अध्यक्षच पुनर्नियुक्तीसाठी पात्र असतील, त्यामुळे सदस्यांच्या पुनर्नियुक्तीबाबत आणखी 5 वर्षाच्या कार्यकाळाची जी अट आहे ती काढून टाकण्यात आली. अगोदर फक्त 5 वर्षासाठी आणखी पुनर्नियुक्त करता येत होते सदस्य, आता ही अट काढून टाकण्यात आली. त्यामुळे आता काय, अध्यक्ष तसेच सदस्य दोघंही पुनर्नियुक्तीसाठी काय असतील, आता पात्र असतील. तर ह्या काही होत्या महत्त्वाच्या दुरुस्त्या. ह्याच महत्त्वाच्या म्हणजे ह्या एवढ्या इम्पॉर्टंट वाटल्या त्यामुळे आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि यावरच प्रश्न येण्याची म्हणजे 100% यावर प्रश्न येईल, हे लक्षात ठेवा. त्यानंतर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष, तर पहिले अध्यक्ष कोण होते आणि आताचे अध्यक्ष कोण आहेत हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर पहिले अध्यक्ष होते बघा न्यायाधीश रंगनाथ मिश्रा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण, तर न्यायाधीश रंगनाथ मिश्रा, 1993 ते 1996 हा त्यांचा कार्यकाळ. त्यानंतर आता कोण आहेत, न्यायाधीश HL Dattu, 2016 पासून ते आतापर्यंत आहेत ते. तर 10वे अध्यक्ष आहेत आतापर्यंतचे. तर किमान हे 2 अध्यक्ष तरी लक्षात ठेवा. तर बघा आता आपल्या आयोगाने कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत ते राहिलेलं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होत असल्यामुळे आपण ते प्रश्न यानंतरच्या भागात घेतलेले आहेत, त्यामुळे तो भागसुद्धा तुम्ही नक्की बघा, कारण आता जी आपण ही माहिती पाहिलेली आहे या माहितीवर खरंच आयोगाचे प्रश्न येतात का हे तुम्हाला कळेल आणि आपण ते सोडवू शकतो का हे सुद्धा कळेल. आणि आपण जे आता माहिती पाहिली हे तुमचे आणखी परफेक्ट होईल, म्हणजे तुम्हाला दुसरं काही करण्याची गरज राहणार नाही. त्यामुळे त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करू शकता किंवा या बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक येईल, त्यावर तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, चला तर मग पुढच्या भागामध्ये भेटूयात. धन्यवाद.